पोलिसांच्या व महसूल विभागाच्या आशिर्वादाने खनिजांची चोरी. कुठल्याच प्रकारची महसूल विभागाची रॉयल्टी नसताना हजारो ब्रास खनिजाची चोरी. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल डुबतो. महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याशी सविस्तर होणार संवाद. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात पिंपळगाव नेपाणी जवळील माळेगाव येथून हजारो ब्रास, गिट्टी, क्रस्ट व मुरुम मंगरूळचा वाडा पोलिसांच्या आशीर्वादाने चोरीला चालला. पोलीस बग्ग्याची भूमिका घेत आहे. पिंपळगाव नेपाणी येथील एक भुकटा एजंट जॉनडियर ट्रॅक्टरवाल्यांची खबरीला आहे. या खबरीलालाच्या भरोशावर या भागात रेती, मुरुम व खदानवरची क्रश, डस्ट व गिट्टी, मुरुम चोरीला जात आहे. मंगरूळचा वाडा पोलीस स्टेशन व नांदगाव खंडेश्वर तहसीलमधले महसूल विभागांचे काही अधिकारी हप्ता वसुली करत असल्याची माहिती आहे. क्रशस्टोन खदान कंपनीच्या मालकांच्या माघारी रात्री जॉनडियर ट्रॅक्टरद्वारा ही चोरी होत असल्याचे सांगितले जाते. रात्रीच्या वेळात वाढोणा रामनाथ येथून खरडगाव, दोनद व लोहगाव पांदनचोर रस्त्याने गौण खनिजची तस्करी करणारा ट्रॅक्टर पिंपळगाव जवळील माळेगाव येथून गिट्टी, क्रश, डस्ट चोरी करत असल्याची माहिती विशेष सूत्रांनी मीडियाला सांगितली. मंगरूळचा वाडा पोलीस यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले. जमिनीतील काळ्या गोट्यांपासून खनिजची प्रक्रिया करून क्रश, डस्ट व गिट्टी हजारो ब्रास माल, अंदाजे नव्वद लाखांचा माल या ठिकाणावरून चोरीला गेल्याची माहिती प्राप्त आहे.